ज्यांनी सर्वस्व परमार्थाच्या रंगामध्ये ओतलं त्यांच्या जीवनाचं कल्याण झालं. राधेच्या जीवनातला एक प्रसंग सांगितला जातो. आयुष्यभर जिनं फक्त आणि फक्त परमात्म्याच्याच रंगामध्ये रंगणं पसंत केलं, जिनं आयुष्यभर फक्त देवाच्या रूपाचं, नामाचं, गुणाचं चिंतन केलं, अशी राधा. पण वयाच्या उत्तर वयामध्ये मात्र देवाचा वियोग घडला. ज्या परमात्म्याच्या चिंतनामध्ये मी माझं आयुष्य घालवलं तो परमात्मा कधीतरी मला भेटावा या आशेने जंगलामध्ये झाडाच्या बुंद्याला पाठ टेकून राधा परमात्म्याचं चिंतन करते. ऐका, मनोमन परमात्म्याचं रूप साठवलेलं आहे आणि डोळ्याला आस लागलेली आहे की तो परमात्मा कुठून तरी येईल आणि या राधेला दर्शन देईल. दिवसामागून दिवस निघून जात होते. राधा एकाच ठिकाणी स्तब्ध स्वरूपामध्ये बसलेली आहे. हालचाल नाहीये, बोलणं नाहीये, उठणं नाहीये, फिरणं नाहीये, काहीच नाहीये. शरीर कृश झालेलं आहे, थकलेलं आहे, चेहऱ्यावर सुरकुत्या पडलेल्या आहेत, परंतु परमात्म्याचं चिंतन मात्र थांबलेलं नाही. मनोमन परमात्म्याचं ध्यान आहे, चिंतन आहे आणि वाट पाहते, ज्या परमात्म्याचं मी चिंतन करते तो परमात्मा मला कधी भेट देईल. पण देव काही केल्या भेटत नाहीये. काही दिवसानंतर ज्या झाडाच्या बुंद्याला ती राधा पाठ टेकून बसली होती त्या झाडावर राहणाऱ्या कावळ्यानं त्या राधेला पाहिलं. कारण त्या कावळ्याचं घरटं त्या झाडावरती होतं आणि त्या घरट्यात राहणाऱ्या कावळ्यानं त्या राधेला पाहिलं. पण वाटलं असल कोणीतरी निघून गेला. घरट्यामध्ये परत गेल्यानंतर त्याच्या पत्नीने त्याला सांगितलं, म्हणले का हो मालक, मला मांस खाण्याची इच्छा झाली आहे, एखादा मांसाचा तुकडा तुम्ही मला आणून देता का? कोण बोलतंय? ती कावळीन त्या कावळ्याला सांगते, स्वामी मला मांस खाण्याची इच्छा आहे, काही दिवसानंतर मी पिल्लांना जन्म देणार आहे, माझी तेवढी इच्छा तुम्ही पूर्ण करा. कावळा निघाला. कुठं? मांसाचा तुकडा आणण्यासाठी कावळा वनामध्ये निघाला. इकडं तिकडं one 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 फिरू लागला. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कावळा फिरला, परंतु कुठंच त्याला मांसाचा तुकडा सापडला नाही. हताश होऊन, निराश होऊन, जड अंतकरणाने कावळा परत आपल्या घरट्यामध्ये आला. खाली मान घातलेली पाहिली, ओळखलं त्या कावळीने मांसाचा तुकडा नाही आणलेला. तिनं सांगितलं, स्वामी जाऊ द्या, नाही भेटला मांसाचा तुकडा हरकत नाही, पण असं उदास होऊ नका, नाराज होऊ नका. कावळ्यानं सांगितलं, आज नाही भेटला तर काय झालं, उद्या मी अजून प्रयत्न करतो, अजून जंगलामध्ये जातो आणि तुझ्यासाठी कोठून ना कोठून तरी एक मांसाचा तुकडा घेऊन येतो. ऐका, दुसरा दिवस उजडला, कावळा निघाला कुठं तुकडा आणण्यासाठी. पुनश्च एकदा वन वन इकडं तिकडं फिरू लागला. कुठं एखादा जनावर मेलेला दिसतं का, कुठं एखादा पशुपक्षी मेलेला सापडतो का, एखादा मांसाचा तुकडा मिळतो का, म्हणून तो कावळा वन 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 जंगलामध्ये फिरू लागला. दुर्दैवानं त्याही दिवशी त्याला मांस मिळालं नाही. काय म्हणून घरी जावं, काय सांगावं आपल्या पत्नीला, म्हणून धाय मोकळून कावळा रडू लागला, चिंता करू लागला. अरे कधी नाही ते माझ्या पत्नीने माझ्याकडे इच्छा व्यक्त केली आहे मांस खाण्याची, पण मी किती अभागी आहे, दुर्दैवी आहे की एक मांसाचा तुकडा सुद्धा मी तिच्यासाठी नाही नेऊ शकत. रडत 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 जड अंतकरणाने कावळा त्या झाडाच्या जवळ आला आणि पुन्हा एकदा त्याची नजर त्या राधेच्या शरीराकडे गेली. जवळ येऊन कावळ्यानं पाहिलं, कोणीतरी स्त्री दिसते, परंतु तिचे हातपाय हलत नाहीयेत, पापण्या मिटल्या जात नाहीयेत, ओठ हलत नाहीयेत. कावळ्याने ओळखलं ही स्त्री मृत झालेली आहे, मेलेली आहे. आनंद वाटला, अरे मांसाचा तुकडा मी शोधण्यासाठी 2 दिवस फिरत राहिलो, एवढं मोठं मांस या ठिकाणी पडलेलं आहे. धावत धावत घरी गेला, पत्नीला सांगितलं घाबरू नकोस, 8 दिवस पुरल एवढं मांस आपल्या या झाडाच्या पायथ्यालाच आहे, आत्ताच्या आत्ता जातो आणि तुझ्यासाठी एक मांसाचा तुकडा घेऊन येतो. राधा मृत झालेली नव्हती माय बाप, राधा तर कधीच समाधी अवस्थेमध्ये पोहोचलेली होती. परमात्म्याच्या रंगामध्ये रंगून गेलेली ती राधा होती. देहभान विसरून मनोमन परमात्म्याचं ध्यान करणारी ती राधा होती. तिला कावळा कोण आहे, कुठून आला, कशासाठी आला, काही घेणं देणं नव्हतं. तेवढ्यात कावळा धावत धावत आला, राधेच्या अंगावरती बसला आणि अत्यंत निर्दयीपणाने त्याने चोच मारून राधेच्या शरीराचा एक मांसाचा तुकडा बाजूला केला. आपल्या पत्नीजवळ गेला, समोर मांसाचा तुकडा ठेवला आणि सांगितलं हा मांसाचा तुकडा खा. अजून जातो आणि दुसरा मांसाचा तुकडा घेऊन येतो. कावळा पुन्हा धावत धावत गेला, पुन्हा राधेच्या शरीराला त्याने चोच मारली, पुन्हा ते एक मांसाचा तुकडा काढला. एक वेळेस, दोन वेळेस, 2-3 वेळेस त्याने चोचा मारून राधेच्या शरीराला इजा पोहोचली आणि मांस तो घेऊन जात होता. पण काही वेळानंतर बाकीच्या कावळ्यांनी हे दृश्य पाहिलं. आता बाकीचे कावळे शांत बसतील का? नाही. धावत धावत आले आणि त्यांनी सुद्धा अचानक चोचा मारायला सुरुवात केली. बघता बघता राधेचं शरीर रक्तबंबाळ केलं, लचके तोडून मांसाचे गोळे ते कावळे आपल्या चोचीने काढू लागले. परंतु तरी सुद्धा राधेला त्याचं घेणं देणं नव्हतं. राधेने कुठला प्रतिकार केला नाही ना कावळ्यांना हाणलं नाही ना कावळ्याला कुठलं काही बोलली सुद्धा नाही. खुशाल आपल्या शरीराचे लचके तोडतायत कावळे, तरी राधा काहीच बोलत नाही. पण ज्यावेळेस चोचा मारत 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 राधेच्या चेहऱ्यावरचं सुद्धा मांस काढायला त्यांनी सुरुवात केली, मग मात्र राधेने बोलायला सुरुवात केली. ऐका, राधा म्हणते, कावळ्यांनो, अरे तुम्हाला मांस खायचंय ना माझं, खुशाल खा. अरे सबंध शरीर जरी तुम्ही माझं खाल्लं तरी मी तुमचा प्रतिकार करणार नाही किंवा तुम्हाला मी काही बोलणार नाही. फक्त ये मांस खात असताना एक छोटीशी विनंती रे माझी, तेवढी विनंती ऐका. मांस खाणारे कावळे पण राधेचं बोलणं ऐकून स्तब्ध झाले मायबाप. ऐकू लागले काय विनंती आहे राधेची. आणि मग राधेनं विनंती करायला सुरुवात केली. ऐका काय म्हणते राधा. कागा सबतन खाइयो, चुन चुन खाइयो मांस. कागा सबतन खाइयो, चुन चुन खाइयो मांस. दो नैनन को मत खाना, प्रभु मिलन किया. भेटीलागीं जीवा लागलीसे आस, भेटीलागीं जीवा लागलीसे आस,
भेटीलागीं जीवा लागलीसे आस, भेटीलागीं जीवा लागलीसे आस.
वाट तुझी पाहे रात्र दिवस, वाट तुझी पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवना, पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवना.
पाहे रात्र दिवस वाट तुझी, पाहे रात्र दिवस वाट तुझी, पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवना, पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा.